विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान या विषयात प्रकरण पाचवे ann padarthanchi suraksha हे प्रकरण शिकणार आहोत. मित्रांनो, अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. आपल्याला माहित आहे, ज्वारी, गहू, तांदूळ, कडधान्य, डाळी, तेल, तूप, भाजीपाला यासारख्या पदार्थापासून आपल्या शरीराला स्निग्ध पदार्थ, खजिने, प्रथिने यासारखे अन्न घटक मिळतात आणि या अन्न घटकापासून आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. काय मिळते? हा, ऊर्जा मिळते.
सर, सर, माझा कंपास हरवलाय.
काय?
माझा कंपास हरवलाय.
आपल्या वर्गामध्ये चोरीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे ना. ज्याने कोणी याचा कंपास घेतला असेल त्याने माझ्याकडे आणून द्या. मी अजून सांगतोय, ज्याने कोणी याचा कंपास घेतला असेल त्याने माझ्याकडे आणून द्या, नाहीतर मी सगळ्यांची बॅग चेक करणार. ठीक आहे, काढा बॅगावरती. अमित, बॅग का लपवतोयस?
सर काय नाही.
अरे काय नाही तर मग बॅग का लपवतोयस?
सर खरंच काय नाही.
बघू, आणि इकडे चल, बाहेर ये, बाहेर ये.
सर,
बघू, सोड सोड.
सर, सर, आईची शपथ, मी सोयीचा कंपास नाही वापरला. सर, मी तुमच्या पाया पडतो, त्या बॅग चेक करू नका, यात काय नाही सर.
अमित, बॅग सोड.
सर, मी तुमच्या पाया पडतो sir. Sir.
Shinde sir, काय चाललंय? सोडा त्याला आणि त्याला घेऊन माझ्या ऑफिसमध्ये या.
सर आत येऊ?
हा, या.
चल तिथं उभा राहा रे. अमित, हे काय रे?
सर, हे मुलांनी खाल्लेलं आणि फेकून दिलेलं अन्न आहे.
पण आम्ही तू हे का आणि कशासाठी घेतलंस?
सर, मी चोरी नाही केली. मुलांनी टाकून दिलेलं अन्न मी गोळा केले.
अरे पण असं करायला तुला काय भीक लागली का?
शिंदे सर, जरा थांबा. हे बघ बाळ, पण तू हे कशासाठी केलंस?
सर, 4 दिवस झालं मी जेवलेलो नाही. मला भूक सहन झाली नाही म्हणून मी हे केलं.
रडू नको बाळ, बस, पाणी घे. आणि आता मला सांग, काय झालं ते नीट सांग बघू एकदा.
सर, आमची परिस्थिती नाही. आई शेतात दिवसभर राबल्याशिवाय आम्हाला अन्न मिळत नाही आणि आता आई आजारी आहे. एक वेळाचं जेवण पण नीट मिळत नाही. आईला आणि मला जेवण मिळावं म्हणून मी शेतात काम करायला गेलो, तर तिथल्या माणसाने मला बालमजूर म्हणून हकलून दिलं. आणि ह्या मुलांनी फेकून दिलेलं अन्न मी एकत्र केलं आणि मी माझ्या आईला दिलं. ह्याच फेकलेल्या अन्नावरती माझी आई आज जिवंत आहे. सर, मी चोर नाही. परिस्थिती आली की हे मला करावंच लागलं. सर, हवा तर माझं सगळं दप्तर चेक करा, पण मला मारू नका सर.
उठ, उठ. रडू नको. घे. शिंदे सर, एक काम करा, सर्व शिक्षकांच्याकडून पैसे गोळा करा आणि त्या अमितच्या आईच्या उपचारासाठी द्या. आणि हो, आजपासून अमितच्या जेवणाचा खर्चही आपल्या शाळेकडून करा. लक्षात आलं? हे बघ बाळ, आम्ही जरी तुझे गुरु असलो तरी तुझ्याकडून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. भिऊ नको बाळ, आम्ही आहे तुझ्या पाठीशी.